नमस्कार, आपण पाहत आहात संकल्प विद्या मंदिर शाळेचे यूट्यूब चॅनल.
एक साथ पीछे मुड़ेंगे, पीछे मुड़। के मुख्य अतिथि श्री पंडितराव चौहान सर, तालुका अध्यक्ष, बंजारा कर्मचारी संस्था Ambajogai सर से अनुरोध है कि आज के कार्यक्रम के मुख्य अतिथि का पद स्वीकार करें। आज के कार्यक्रम के मुख्य अतिथि
स्पर्धेमध्ये त्यांनी वेगवेगळे सक्सेस प्राप्त करत असतात. म्हणून शेवटी त्यांच्यासाठी जाता जाता कौतुकाचे शब्द, मनापासून केलेले स्वागत. कौतुकाचे शब्द, मनापासून केलेले स्वागत. पाठीवरची थाप व आशीर्वादाच्या सरी, पाठीवरची थाप व आशीर्वादाच्या सरी, विद्यार्थ्यांच्या आयुष्यात असेच यावीत परत परत सरी, विद्यार्थ्यांच्या आयुष्यात असेच यावीत परत परत सरी व नेहमी पाहावी प्रगतीची व सुखाची दरी, व नेहमी पाहावी प्रगतीची व सुखाची दरी. तर या अचिव्हर्स, आज जे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जे सक्सेस अचिव्हर्स आहेत, या सर्व विद्यार्थ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते. सर्वांना परत एकदा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. व अशा या संपन्न मराठवाड्याचा, अशा या संपन्न मराठवाड्याचा मला आहे अभिमान, म्हणून तर गातो आम्ही मराठवाड्याचे गुणगान, म्हणून तर गातो.
बक्षीस वितरण के कार्यक्रम की मैं शुरुआत करूंगी.
एवढे अटेन्शनमध्ये बसतात, ताठ बसतात की आणि ते असं पण बोलले की कार्यक्रम संपेपर्यंत बसणार आहेत. त्याबद्दल पालकांनी एकदा विद्यार्थ्यांसाठी जोरात टाळ्या वाजवून अभिनंदन करा. विशेष सर, पालक कायम उन्हातच असतात. इथं तुम्ही
सगळ्या पुस्तकांचा अभ्यास केला आणि मी माझ्या पद्धतीने ते मांडलं जे तुम्हाला भावलं. ज्याला पाय नाही तो सुद्धा जगभ्रमंती करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एवढी सुंदर शाळा आहे, तुमच्या पालकांनी तुम्हाला इथं घातलेलं आहे, तर मला सुद्धा वाटतं की आपण सुदृढ आहोत, तर प्रत्येकानं पुढच्या काळामध्ये तोच आदर्श ठेवून आपल्या मायबापाच्या कष्टाचं चीज व्हावं यासाठीच पुढच्या काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे, एवढं मी तुम्हाला सांगतो. हे बाहेरचं झालं. अहो, आपल्या देशामध्ये डॉक्टर APJ Abdul Kalam Saheb biggest example of success. म्हणजे स्वतःच्या ध्येयाप्रती एखादा व्यक्ती किती निष्ठा असू शकते ते APJ Abdul Kalam साहेबांकडून शिकलं पाहिजे. त्याच्यामुळे हे सगळे आदर्श आपण सर्वांनी डोळ्यासमोर ठेवा. आणि मला नेहमी वाटतं की आपण जे मनात ठरवत असतो, जे मनात विचार करत असतो, तेच आपल्यासोबत घडत असतं. तुमच्या या संस्थेमध्ये प्रचंड पॉझिटिव्हिटी आहे, एक सकारात्मक ऊर्जा आहे. निश्चित विद्यार्थी मित्रांनो, ती सकारात्मक ऊर्जा, ती पॉझिटिव्ह थिंकिंग, पॉझिटिव्ह अप्रोच घेऊन आपण निश्चित पुढच्या काळामध्ये गेलं पाहिजे. आणि या संस्थेचा भविष्य, आज तुम्ही ज्युनियर IAS झालात सर, आज हे मुलं ज्युनियर IAS आहेत, उद्या तुम्ही सिनियर IAS होऊन सुद्धा बीडच्या त्या कलेक्टर ऑफिसमध्ये बसला पाहिजे, एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
म्हणून सर, केले सर, तुमची शाळा कमी वेळेमध्ये अंबाजोगाईमध्ये नाही तर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये नावारूपाला येण्यामागचं सर्वात महत्वाचं जर कोणतं कारण असेल, तुम्ही आणि तुमचे सर्व टीम, सर्व शिक्षकांसाठी सुद्धा आपल्याला टाळ्या वाजवूया. सर्व मग्न असतात. मी जेव्हा जेव्हा इथे भेट देतो तेव्हा ज्यांना ज्यांना जे दिलेले काम आहेत ते काम अगदी त्यांच्या त्यांच्या वयाप्रमाणे ते काम करतात. खरंच तुमच्या सर्वांचं कौतुक आहे आणि हे पुण्याचं काम तुम्ही करताय, कारण की हे पुण्य कोणाला मिळत काम आई घरी करतेच करते, पण दुसरी आई म्हणून ही शाळा करत असते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मला सांगायला आवडेल, फक्त एकदा हिंमत कर, फक्त एकदा हिंमत कर, अवघं आकाश कडे धर, हे जग तुझंच आहे. फक्त एकदा हिंमत कर, फक्त एकदा हिंमत कर, अवघं आकाश कडे धर, हे जग तुझंच आहे. हजारदा हरलास, हजारदा हरलास तरी रडत कधी बसू नकोस, कुडत कधी बसू नकोस. वाटेवरच्या काट्यांना साहसाने भस्म कर, वाटेवरच्या काट्यांना साहसाने भस्म कर. तोड माझी शाळा, ही मुलगी म्हणते आईला, विनंती करते, माय ग माय मग तोड माझी शाळा ग, माय ग माय मग तोड माझी शाळा ग, लय शिकून मोठे व्हायचं मला ग, माय ग माय मग तोड माझी शाळा ग, लय शिकून मोठे व्हायचं मला ग.
मराठवाड्यामध्ये खरोखरच आयडियल जे प्रोग्राम राबवला शाळेनं, ते खूप सुंदर प्रोग्राम राबवलाय आणि मला वाटतं तुमचा पण इंटरव्ह्यू झाला त्यात, है ना? त्या विद्यार्थ्यांनी एवढ्या मोठ्या पदावर बसणाऱ्या
खरोखरच मी सांगू तुम्हाला की तुमच्या शाळेच्या प्रांगणामध्ये पाय टाकल्यापासनं म्हणजे अक्षरशः माझ्या अंगावर शहारे येत होते. तुमची प्रत्येक शाळेची भिंत तुमची बोलकी आहे, तुम्ही प्रत्येक विद्यार्थी अगदी बोलके आहात, तुमचे पालक बोलके आहेत, तुमचे सर्व शिक्षकांच्या चेहऱ्यावर एवढं स्माईल आहे. खरोखरच अशी शाळा नशीबवान विद्यार्थ्यांना मिळते आणि नशीबवान पालकांना मिळते. पालक, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्याशी निगडीत असेल. सर्वप्रथम मी तुम्हाला बोलतो, खरोखरच तुमच्या डोक्यावर हे फेटे पाहून अतिशय मन भरून आलंय की तुम्ही हे जे काही यश संपादन केलंय त्याच्याबद्दल परत एकदा पालकांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या पाल्यांसाठी जोरात टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया.
त्या यशामध्ये तुमच्या आई वडिलांचा, तुमच्या शिक्षकांचा, तुमच्या शाळेचा, तुमच्या सभोवतालच्या सगळ्यांचा त्याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे. या सगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला भाग घ्यायचा आहे आणि पुढच्या वेळेस आपल्याला फेटा बांधून जे नवीन आपल्याला जे काही मार्गदर्शक येणार आहे त्यांच्या हाताने आपला सत्कार स्वीकारायचा आहे. मला असं वाटतंय आज तो त्यांनी एक प्रण घ्यायचा आहे किंवा आज त्यांनी एक शपथ घ्यायची की नक्कीच पुढच्या वर्षी मी मला कुठल्या ना कुठल्या विषयामध्ये प्राइज, तरी पण ती जिम्मेदारी तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे चांगली पेलतायत आणि त्याचं हे एक उदाहरण म्हणून त्याचं एक आपल्याला समोर दिसते की या लेकरं या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेतून अतिशय उत्तुंग यश संपादन करून आज आमचं सौभाग्य आहे की आम्ही तुमचा सत्कार करतो आहोत. खरोखर भविष्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो. खूप खेळा, खूप आनंदी राहा, खूप बागडा, खूप छान अभ्यास करा, आपल्या पालकांशी नम्र राहा, आपल्या शिक्षकांशी नम्र राहा. आणि मला खरंच इतकं छान वाटलं, प्रत्येक विद्यार्थ्यांचा आम्ही सन्मान करताना तो विद्यार्थी असा नम्र होऊन हात जोडून आम्हाला धन्यवाद देत होता. मला वाटतंय की ही मी इतक्या शाळा बघितल्या, इतक्या शाळेमध्ये आम्ही गेस्ट म्हणून गेलो, हे कुठल्याही शाळेमध्ये मी इतका नम्र भाव बघितला नाही. आणि हा नम्र भाव तुम्ही शिक्षकांनी, तुमच्या सगळ्यांनी निर्माण केलेला आहे. तोच नम्र भाव तुमच्या अख्ख्या आयुष्यात राहावा आणि तुम्ही एक चांगले नागरिक व्हावेत एवढीच अपेक्षा बाळगून मी थांबतो.
प्रार्थना झाली. अतिथीच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली. अतिथीच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली.
मज द्यावे पसायदान हे, जे खळांची.